शिक्षण, व्यापार, उद्योग, व्यवसाय, शेती, रोजगार निर्मिती, कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती आदी समाजाच्या प्रत्येक क्षेत्रावर प्रभाव टाकणारं एकमेव क्षेत्र जर कुठलं असेल तर ते म्हणजे राजकारण आहे. आणि राजकारणामध्ये घडणाऱ्या ज्या घडामोडी आहेत त्याचे दूरगामी परिणाम हे प्रत्येक क्षेत्रावर होत असतात. एवढंच नव्हे तर सामान्य माणसाच्या जनजीवनावर सुद्धा राजकारणाचे परिणाम होत असतात. नुकतीच महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आटोपलेली आहे. निवडणुकीचे निकाल सुद्धा तेवीस नोव्हेंबरला जाहीर झालेले आहेत. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा दणदणीत पराभव करून भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांची Mahayuti ही मोठ्या बहुमताने विजयी झालेली आहे. मात्र यानंतर ट्विस्ट आलेला आहे आणि जे Mahayuti चे महावरती मुख्यमंत्री आहेत, जे सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, एकनाथजी शिंदे यांनी राज्यपालाकडे राजीनामा सुपूर्द केल्यानंतरही आता जवळपास निकाल लागून एक आठवडा उल उलटेल, परंतु अद्यापही Mahayuti च्या नव्या मुख्यमंत्र्याची घोषणा झालेली नाहीये. हे जरी खरं असलं तरी भारतीय जनता पक्षाचाच जो सर्वात मोठा पक्ष आहे Mahayuti मध्ये त्याचाच मुख्यमंत्री बनणार हे मात्र जवळपास निश्चित झालेलं आहे. आणि या मुख्यमंत्री पदावर सध्या देवेंद्र फडणवीस यांचं नाव सर्वात अग्रक्रमाने घेतलं जात आहे. परंतु मंडळी, देवेंद्र फडणवीस यांचं जरी नाव हे पहिल्या क्रमांकावर असलं तरी भाजपचे जे शीर्षस्थ नेते आहेत त्यांनी मागच्या वर्षीच्या पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये म्हणजे मध्य प्रदेश असो, छत्तीसगड, राजस्थान या तीन ठिकाणी जे धक्कादायक चेहरे दिले त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा असं काही घडू शकतं का, ही एक शक्यता अनेक राजकीय निरीक्षकांकडून, पत्रकारांकडून व्यक्त केली जात आहे. असं तो आपला भाग नाही, आजच्या व्हिडिओचा विषय नाहीये. आपला विषय हा आहे की भाजपचा मुख्यमंत्री होणार हे निश्चित झाल्यानंतर संभाव्य मंत्रिमंडळ कसं असेल, त्यामध्ये कोणकोणते चेहरे असतील याविषयी मीडियामध्ये जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. आणि त्यामध्ये महिला मंत्री कोण कोण असतील त्यांचे नावं सुद्धा सारखी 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 मीडियामध्ये येत आहेत. त्यामध्ये मध्य नाशिकमधून निवडून आलेल्या देवयानी फरांदे आहेत, विधान परिषद सदस्य असलेल्या पंकजाताई मुंडे आहेत, त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या विदर्भातल्या Buldhana जिल्ह्यातल्या Chikhli मतदारसंघातल्या ज्या आमदार आहेत श्वेताताई महाले यांचं सुद्धा नाव या संभाव्य महिला मंत्र्यांमध्ये घेतलं जात आहे. श्वेताताईंचं नाव घेतलं जाणं ही खरोखरच केवळ Chikhli मतदारसंघ नव्हे तर Buldhana जिल्ह्याच्या राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये एक महत्त्वाची घटना समजायला हरकत नाही. तर आपल्या आजच्या व्हिडिओचा हाच विषय आहे की श्वेताताई महालेंच्या मंत्रिमंडळात जर समावेश झाला तर त्याचे कोणकोणत्या समीकरणाची शक्यता आहे, या विषयावर आपण थोडं फोकस करणार आहोत. तर मंडळी, मुख्यतः पहिली गोष्ट एक लक्षात इथे येते की श्वेताताई महाले जर यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला तर Buldhana जिल्ह्यातल्या त्या पहिल्या महिला मंत्री असतील, तो मान निश्चितचपणे श्वेताताईंना मिळणार आहे. आजपर्यंत महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून एक मे एकोणीसशे साठ नंतर Buldhana जिल्ह्याला जवळपास आठ मंत्रिपदं लाभली माझ्या माहितीनुसार. त्यामध्ये सर्वप्रथम रामभाऊ लिंगाडे हे गृहराज्यमंत्री होते. त्यानंतर अर्जुनराव कस्तुरे हे सुद्धा मंत्रिमंडळामध्ये यांचाही समावेश होता. बुलढाण्याचे आमदार होते ते, लिंगाडे असो किंवा हे अर्जुनराव कस्तुरे असो. अर्जुनराव कस्तुरेंच्या नंतर Chikhli चे आमदार भारतभाऊ बोंद्रे हे प्रथमतः राज्यमंत्री, नंतर कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला. आपलं जे खडकपूर्णा धरण आहे त्याची निर्मिती हे भारतभाऊंचं फार एक ऐतिहासिक आणि अविस्मरणीय कार्य राहिलेलं आहे मंडळी. त्यानंतर मग सुबोध सावजी हे सुद्धा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून होते. शिवाय सुबोध सावजीच्या नंतर जे मंत्रिमंडळ आलं त्यामध्ये प्रतापराव जाधव म्हणजे नऊ मंत्री होते जवळपास. प्रतापराव जाधव हे सुद्धा भाजपा शिवसेना युतीच्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री होते. क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री असावे बहुते बहुधा सुबोध सावजी. त्यानंतर प्रतापराव जाधव, प्रतापराव जाधवांच्या नंतर डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे सुद्धा या राज्याचे मंत्री राहिलेले आहेत. अनावधानाने एक नाव मध्ये सुटलं तेही सांगून देतो, डॉक्टर राजेंद्र गोडे. डॉक्टर राजेंद्र गोडे हे सुद्धा बुलढाण्याचे जे आमदार होते त्यांचा सुद्धा मंत्रिमंडळामध्ये समावेश झालेला होता. डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यानंतर खामगावचे विधान परिषद सदस्य, ज्येष्ठ भाजपाचे नेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी कृषी मंत्रीपद भूषवलं. अतिशय महत्त्वाचं खातं भाऊसाहेबांनी सांभाळलं आणि भाऊसाहेबांच्या नंतर जळगाव जामोदचे भाजपाचे आमदार, विधानसभेचे सदस्य डॉक्टर संजय कुटे यांनी सुद्धा मंत्रिमंडळ मंत्रिपदाची धुरा कामगार मंत्री म्हणून सांभाळलेली आहे. असे हे जवळपास नऊ मंत्री Buldhana जिल्ह्याला आजवर लाभलेले आहेत. दहाव्या मंत्री श्वेताताई ठरू शकतात. निश्चितच ही एक सुखावह गोष्ट संपूर्ण जिल्ह्यासाठी राहील. त्यातही अभिमानाची बाब म्हणजे श्वेताताई ह्या जिल्ह्यातल्या एकमेव आणि पहिल्या महिला मंत्री असतील, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. कदाचित दुसरी गोष्ट, कदाचित श्वेताताईंच्या रूपानं या जिल्ह्याला सर्वात तरुण मंत्री लाभेल असं सुद्धा म्हणावयास हरकत नाही. अतिशय कमी वयामध्ये राजकारणात आलेल्या श्वेताताईंनी आजपर्यंत तीन निवडणुका लढवल्या. पहिली जिल्हा परिषद उदयनगर सर्कलमधून, त्यामध्ये चांगल्या घवघवीत मतांनी विजय संपादन केला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्या विजयी झाल्या आणि आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्या आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सलग दुसऱ्यांदा श्वेताताईंनी विजय संपादन केलेला आहे आणि त्यांची अशी चढत्या क्रमाने ही वाटचाल सुरू आहे. त्यामुळे श्वेताताईंचा आलेख निश्चितच उंचावेल. महिला मंत्री म्हणून जिल्ह्याला त्या लाभतील आणि खरोखरच महिला व बालकल्याण सभापती Buldhana जिल्हा परिषदेच्या म्हणून श्वेताताईंनी आपल्या लोकप्रतिनिधित्वाची सुरुवात केली. महिलांच्या व कल्याणामध्ये त्यांचा हा एक आस्थेचा विषय राहिलेला आहे आणि अशा श्वेताताईंना जर मंत्रिमंडळात स्थान मिळालं तर Chikhli चा जो Chikhli मतदारसंघाचा जो विकास आहे त्या विकासाला जास्तीत जास्त गती नक्कीच मिळेल. मंत्रिपदावर नसतानाही आणि आमदार असताना केवळ आणि केवळ अडीच वर्षाच्या कार्यकाळात, म्हणजे Mahayuti चं सरकार जे आलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, त्यानंतर अजितदादा सुद्धा त्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून सहभागी झाले. त्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये केवळ पहिला जो कार्यकाळ होता मविआ सरकारचा, त्या कार्यकाळामध्ये काही निधी मिळाला नाही, विकास सर्वत्र ठप्प होता. मात्र नंतरच्या उत्तरार्धामध्ये श्वेताताईंनी जी नेत्रदीपक विकास कामे Chikhli मतदारसंघात केली त्या कामाचा कळस अध्याय हा येणाऱ्या काळामध्ये नक्कीच लिहिला जाऊ शकतो. आणि Chikhli मतदारसंघ हा फक्त Buldhana जिल्ह्यातच नव्हे, पश्चिम विदर्भातच नव्हे, तर महाराष्ट्रामध्ये एक विकसित मतदारसंघ हा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. असे अनेक फायदे हे श्वेताताईंच्या जर मंत्रिपदा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला तर होऊ शकणार आहेत. अनेक समीकरणं ही नव्यानं घडणार आहेत, कारण मंत्रिमंडळामध्ये कोणत्याही राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून ज्यांना घ्यायचं आहे अशा लोकांचा भौगोलिक आणि सामाजिक दोन्ही संतुलन साधण्याचा प्रयत्न हे सत्ताधारी पक्ष करत असतात.
श्वेताताईंच्या रूपानं पश्चिम विदर्भाला, त्यातल्या त्यात मागासलेल्या Buldhana जिल्ह्याला प्रतिनिधित्व देऊन न्याय देण्याचं काम हे या सरकारच्या हातून होऊ शकेल. दुसरी गोष्ट, महिला मंत्री म्हणून एक महिला सबलीकरणाच्या दृष्टीनं चांगलं पाऊल सरकार टाकेल, त्याचा एक चांगला संदेशही सरकारच्या कडून जनतेमध्ये जाईल. लाडकी बहीण योजना आणून या Mahayuti सरकारनं मागच्या आपल्या कार्यकाळामध्ये महिलांबद्दलची आपली आस्था दाखवून दिलेली आहे आणि आता एका तरुण लोकप्रतिनिधी महिला आमदाराला जर मंत्रिमंडळात स्थान मिळालं तर ती आस्था आणखीन ठसठशीतपणे कृतीतून व्यक्त होईल. हा पण एक मुद्दा इथे लक्षात घेण्यासारखा आहे. हे सुद्धा एक समीकरण या ठिकाणी लागू पडण्यासारखं आहे. तुर्तास श्वेताताईंचं नाव हे मीडियामध्ये चालू आहे, अर्थात हे राजकारण आहे. जसं क्रिकेटमध्ये प्रत्येक चेंडूवर खेळ वेगवेगळे वळणं घेत असतो, अनिश्चितता हा क्रिकेट या खेळाचा गुणधर्म आहे आणि तसाच अनिश्चितता हा राजकारणाचा सुद्धा गुणधर्म आहे. राजकारणामध्ये केव्हा काय होईल याचं प्रिडिक्शन अगदी तंतोतंत कुणीही करू शकत नाही. Buldhana जिल्ह्यामध्ये आमदार डॉक्टर संजय कुटे असो, चैनुभाऊ संचेती आहेत, आकाशभाऊ फुंडकर आहेत, हे सुद्धा ज्येष्ठ आमदार आहेत. मात्र श्वेताताई यांचं एक वेगळेपण की ज्या महिला मंत्री म्हणून, महिला एक कार्यक्षम महिला आमदार ज्यांनी पाच वर्षामध्ये राज्याच्या पटलावर आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे, त्यांचा जर मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला तर निश्चितच काही नवीन आणखी समीकरणं आकाराला येतील आणि इथल्या विकासाला एक नवी गती मिळेल अशी अपेक्षा करूया. धन्यवाद.